जेव्हा बाळासाहेबांची भूमिका, त्यांचे विचार, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनातले विचार, आपला निवडणुकीपूर्व काळातली युती धर्म, हे सगळं लक्षात घेऊन जेव्हा निर्णय घेतला आणि तो निर्णय घेतल्यानंतर आज मी आपल्याला सांगू इच्छितो, इकडे उदय सामंत आहेत, इकडे केसरकर आहेत, या दोघांनी खंबीर साथ दिली, आपलं मंत्रिपद सोडलं. आज मी आपल्याला सांगतो, आम्ही घेतलेला निर्णय हा निर्णय कुठल्याही मोहापायी, सत्तेच्या मोहापायी खुर्चीसाठी घेतला नाही. आम्ही तर सत्तेत होतो, मी तर नगरविकास मंत्री होतो, आठ आठ मंत्री माझ्या सोबत होते. आणि हा निर्णय घेण्याचं कारण, जेव्हा शिवसेनेचं खच्चीकरण होऊ लागलं, धनुष्यबाणाचं खच्चीकरण होऊ लागलं, या महाराष्ट्रातल्या या विकासाचं विकासाच्या विरोधामध्ये भूमिका घेऊ लागले, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान होऊ लागला, बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली देऊ देता देऊ लागले आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. मी उदय सामंत आणि केसरकर यांचं मनापासून अभिनंदन करतो. रवी फाटक पण इकडे आहेत, तेही तिकडे आले, ते पहिले आले होते मध्यस्थी करायला, पण त्यांना माहीत आहे की त्यांच्या मनामध्ये काय, माझ्यापेक्षा जास्ती त्यांना कोण ओळखू शकतो. आणि म्हणून जेव्हा आम्ही गुवाहाटीला होतो त्यावेळेस देखील आपल्याला माहीत आहे की आपल्या केसरकरांनी अतिशय उत्तम भूमिका बजावली, उत्तम भूमिका बजावली त्यांनी अतिशय सौम्यपणे, कारण शेवटी बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणजे थोडं आपलं एक धगधगतं जे काही हिंदुत्व आहे ते आपण प्रत्येका ज्या ज्या वेळेस आवश्यकता भासते त्या त्या वेळेस आपण ज्वलंतपणे ते पुढं आणतो. आणि म्हणून आज जो निर्णय आपण घेतला, या निर्णयाबरोबर पन्नास आमदार, तेरा खासदार, या व्यासपीठावर बसलेले जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, अनेक लोक, आता मीना कांबळी ताई देखील इकडे बसलेल्या आहेत, त्या देखील शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्या आहेत. आज या ठिकाणी या महाराष्ट्रातले अनेक लाखो, शेकडो, हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी आज सोबत येत आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.